भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक जाहीर झालेली आहे. काल अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस संपलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या 26 कार्यकर्त्यांनी शिक्षण मंडळासाठी अर्ज दाखल केलेले आहेत. 23 तारखेला माघारीची मुदत आहे. गेल्या अनेक दिवसापासून भोगावती शिक्षण मंडळाची निवडणूक भारतीय जनता पार्टी म्हणून आपण लढवावी अशी कार्यकर्त्यांची भावना होती आणि ती भावना या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी कौलव या ठिकाणी रवीश पाटील यांच्या घरी ही बैठक संपन्न झाली. जवळपास 400-450 कार्यकर्ते या निमित्ताने या ठिकाणी एकत्र जमलेले होते. या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये शिक्षण मंडळाच्या उन्नतीसाठी, या परिसरातल्या शैक्षणिक प्रगतीसाठी आपण या भोगावती शिक्षण मंडळाच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे अशी भावना व्यक्त केली आणि या भावनेला अनुसरून उद्याच्या अनेक 2-4 दिवसाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, भारतीय जनता पार्टीचे दुसरे नेते खासदार धनंजय महाडिक यांच्याशी चर्चा करून पुढील दिशा ठरवण्याचं नियोजन या निमित्तानं करण्यात आलं. या संदर्भामध्ये आमचे काही जे मित्रपक्ष आहेत, मग शिवसेना असेल, शेतकरी संघटना असेल, चंद्रदीप नरके साहेबांची सगळे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन सुद्धा ही निवडणूक लढवण्याची भूमिका इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. तरीसुद्धा जर सकारात्मक प्रतिसादानं या निवडणुकीमध्ये बिनविरोधचा प्रस्ताव आला आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना योग्य सन्मानजनक जागा देऊन योग्य पद्धतीनं सन्मान करण्याचा जर भूमिका संबंधित सत्तारूढ आघाडीनं स्वीकारली तरीसुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी होण्याच्या भूमिकेमध्ये इथले कार्यकर्ते आलेले आहेत.
भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत आपली मीटिंग झाली, कार्यकर्त्यांचा उत्साह बघता काय म्हणजे प्रतिक्रिया काय आहेत की इलेक्शन भाजपने स्वतंत्र लढावी अशी इच्छा आहे का कार्यकर्त्यांची?
नाही बघा, निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणताही पक्ष या निवडणुकीच्या वातावरणामध्ये निश्चितपणानं सहभाग घेत असतो. भारतीय जनता पार्टीच्या इथल्या कार्यकर्त्यांची भूमिका ही तीच आहे. निवडणुकीच्या वातावरणामध्ये आपण या सगळ्या प्रक्रियेमध्ये या शिक्षण मंडळाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि इथल्या शैक्षणिक विकासासाठी आपण या निवडणुकीमध्ये सहभाग घ्यावा आणि ही निवडणूक जिंकावी आणि इथला एक शैक्षणिक हब जो काही पूर्वीचा ह्याला एक चांगला दर्जा होता हा दर्जा पुन्हा पूर्ववत आणावा अशी भूमिका आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची आहे. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शिक्षण मंडळाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं त्यांच्या भावनांना कदापिही तडा जाणार नाही अशी भूमिका या निमित्तानं जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून माझी राहील.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आज आपण कौलव येथे करवीर आणि राधानगरी भोगावती कार्यक्षेत्रातील सर्व सभासद आणि भाजपचे पदाधिकारी आणि जे इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांनी इथं उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत, त्या सर्वांची इथं बैठक आज आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मार्गदर्शक म्हणून आपले जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नाथाजी भाऊ या बैठकीला उपस्थित राहिलेत.
ही निवडणूक कुठल्या पद्धतीनं लढायला पाहिजे, भाजप म्हणून स्वतंत्र पॅनल करायला पाहिजे की येणाऱ्या सहकाऱ्यांसोबत तडजोड करून ती बिनविरोध करायला पाहिजे, या सर्वांचे अधिकार आज आम्ही या बैठकीच्या निमित्तानं आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नाथाजीभाऊ पाटील यांना दिलेले आहेत आणि त्यांनीच या निवडणुकीसाठी एक सुकाणू समिती स्थापन करून या निवडणुकीसंदर्भात योग्य निर्णय घेऊन ते वरिष्ठांपर्यंत कळवावेत. आमचे आदरणीय राज्याचे नेते चंद्रकांतदादा पाटील, जिल्ह्याचे नेते आदरणीय महाडिक साहेब हे जो निर्णय घेतील या निवडणुकीसंदर्भात तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल. जर लढवायची वेळ आली तरी देखील एक कार्यकर्ता म्हणून आम्ही भाजपची इथं स्वतंत्र पॅनल करून आमची लढाई देखील तयारी आहे आणि जर या संस्थेच्या हितासाठी जर निवडणूक बिनविरोध करायची जर वेळ आली तरी आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नाथाजी भाऊ आणि राज्याचे आणि आमचे जिल्ह्याचे नेते जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना कार्यकर्त्यांना मान्य राहील आणि आम्ही त्यासाठी वचनबद्ध आहोत.
येऊ घातलेल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही जी ही निवडणूक करायला लागलेलो आहे, तर त्या निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन सर्वांना समान वाटा देऊन आणि कोण सहयोगी पक्ष जर आमच्याबरोबर आलेत तर त्यांनाही घेऊन, दोन आमदार आमच्याबरोबर पाठीशी राहतील महायुतीतले लोक यांनाही घेऊन आम्ही ही निवडणूक पूर्णपणे ताकदीने लढणार आहोत आणि विजयासमीप जाणार आहोत.
केंद्रात तुमची सत्ता आहे, राज्यात तुमची सत्ता आहे. मगाशी तुम्ही संबोधित करताना पदाधिकाऱ्यांना असं बोललात की संपूर्ण माहिती टाकून सगळा जो घोटाळा आहे तो बाहेर काढणार, तो नेमका काय प्रकार होता?
सध्या भोगावती कारखाना जो आहे त्या भोगावती कारखान्यावर जवळजवळ 450 कोटीचं कर्ज आहे. पण ह्या कर्जाला कारणीभूत म्हणजे शेतकरी किंवा कामगार नाही आहे. या भोगावतीच्या परिसरामध्ये 15 किलोमीटरच्या परिसरामध्ये साधारणपणे 5.5 लाख टन ऊस आहे आणि हा परिसर जो आहे ते साधारणपणे 12.5 ते 13.5 रिकव्हरीचा ऊस चांगला येत असताना मग भोगावती कारखाना कर्जबाजारी का होतोय? तर याला ढिसाळ प्रशासनाने भ्रष्टाचार हेच कारणीभूत आहे आणि यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये काही साखर चोरीसुद्धा झालेली आहे. मग ह्या कारखान्याची ही शिक्षण प्रसार मंडळाची ही मदर संस्था असून, मातृत्व संस्था असून त्याचा परिणाम भोगावती कारखान्याच्या, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्यपद्धतीवर आणि कार्यक्षमतेवर पण होतो. म्हणून पहिल्यांदा आम्हाला भोगावती साखर कारखान्यात जे भ्रष्टाचार झालेला आहे तो समूळ नष्ट केला तर भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची सुद्धा चांगली स्थिती निर्माण होईल अशी आम्हाला आशा वाटते.
अवघ्या 13 जागेसाठी 337 अर्ज दाखल झालेले आहेत. या सगळ्या अर्जांचा विचार केला तर भाजपचा ह्यामध्ये टिकाव लागू शकतोय का, आपल्याला काय वाटतंय? आणि एवढी मोठी ताकद भाजपची आहे की स्वतंत्र पॅनेल करून ही इलेक्शन भाजप लढवली जाईल?
साधारणपणे आत्ताचा काळ फार वेगळा आहे. आम्ही हीच निवडणूक मागच्या वर्षी भारतीय जनता पार्टी स्वतःहून एकट्याच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही लढलो. त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात शेतकरी संघटना, शिवसेना, जनता दल, RPIतला काही भाग, तसेच राष्ट्रवादी, राष्ट्रीय काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष असे दिग्गज पक्ष एका बाजूला होते, पण आम्ही हिंमत न हारता त्याच्याबरोबर एकाकी लढा दिला आणि साधारणपणे 6,500 मतापर्यंत आम्ही पोचलो आणि त्यांचा शेवटचा जो उमेदवार आहे तो 8,500पर्यंत होता. ह्याचाच अर्थ आम्ही विजयासमीप झालो होतो. आता तरी आमच्याकडं करवीरमधून नामदेव काका, हंबीरराव पाटील, दत्ता मेडशिंगे असे दिग्गज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. राजधानीमधून आमच्याकडं महाडिक ग्रुप भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात आहे. जनता दल आमच्या शेतात संलग्न आहे. तसेच आमचे मंत्री प्रकाशरावजी आंबेडकर यांची ताकद आहे. करवीरचे आमदार नरके साहेब यांची ताकद आहे. या माध्यमातून आम्ही 100% विजयी अशी आम्हाला खात्री आहे.
आता तुम्ही एवढ्या सगळ्यांची नावं सांगितली, ही सगळी भाजपला पाठिंबा देऊन स्वतंत्र पॅनलसाठी इच्छुक आणि तुमच्यासोबत येऊ शकतात का?
100% आम्ही महायुती म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून आम्ही 100% निवडणूक लढवू आणि त्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य हे 100% असणार आहे, त्याबद्दल खात्री आहे आम्हाला.
मी ॲडव्होकेट सुनील रणदिवे राशिवडे. आज कौलो येथे रवीश पाटील यांच्या घरी भाजप आणि महायुतीच्या अनुषंगानं भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीकरता महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असा निर्धार करण्यात आला की बाबा ही भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची इलेक्शन जर सर्वपक्षीय मीटिंगमध्ये जर मिटवता आली तर मिटवायची, नसेल तर भारतीय जनता पार्टी आणि त्या अनुषंगाने महायुतीच्या संबंधाने इलेक्शन लढवायची असं निश्चित केलं. जर आता बघितलं सत्ताधाऱ्याने आजपर्यंत यामध्ये आपला जो कॅम्पस आहे तो एका ग्रामीण लेवलचा मोठा कॅम्पस असून देखील या कॅम्पसमध्ये कुठल्याही प्रकारचं मेडिकल असू दे, नर्सिंग असू दे, इंजिनिअरिंग असू दे किंवा कुठले D.Ed B.Ed college असू दे, असं कुठल्याही प्रकारचे शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत. ज्या त्या सत्ताधाऱ्यांनी फक्त यायचं आणि बाबा आपल्याला कशी सत्ता जास्तीत जास्त मिळेल अशा प्रकारे बघून आपल्या जास्तीत जास्त बाबा सीटा भरायच्या आणि आर्थिक लाभ करायचा एवढाच आतापर्यंत फायदा करून घेतलेला आहे. अशा प्रवृत्तीला आता आपण सभासदांनी गाडण्याची गरज आहे असं मी या निमित्तानं सर्व सभासदांना सांगतो.